घेऊन जायचे बोकड्यांना. आणि मी पण तुमच्यासारखा सेम आहे. मी पण मी पण एवढा मोठा माणूस नाही, मी पण तुमच्यासारखाच आहे. पण जेव्हा ते मुंबईहून लोक मला तिथून अचानक ते मग सिले सिलेक्ट केलं होतं मला, तेव्हा ते आलं तेव्हा तुम्ही बोकड्यामध्येच होतो मी. मला माहीत नव्हतं की ते येणार आहे, वो कसं येईल तसं येईल, ते तेवढं माहीत नव्हतं मला. अं, ते अं, आले होते आणि मला सिलेक्ट केलं. माझ्याकडून अं, ते इंटरव्ह्यू वगैरे घेतले माझे आणि तिथून मग सिलेक्ट झालो मी आणि त्या गोवा सिटीमध्ये गेलो मी. अं, शेवटी तर एक महिना टिकलो होतो मी. जय जोहार जय आदिवासी असं बोलत बोलत मी शेवटी तर टिकला होता. आपल्या समाजाचं नाव काढलं मी त्या ठिकाणी. आणि असंच माझं एक म्हणणं आहे की आपण आदिवासी चक्रीवादळ टीम ही ही शाखा ओपनिंग करत आहे आज. तर मला असं वाटत आहे की अं, आपल्या पुढे आपल्या पुढे भगवान भगवान एकलव्य.
वेगळे, खानदेशी वेगळे, अशा सत्तेचाळीस जमाती आहेत आपल्यामध्ये. तर आपल्याला थोडंफार ते काय राहतं, कोणाला हिंमत द्यायची, ताकद द्यायचं काम आपल्या समाजाचं आहे. आज जर नंदुरबारवरून हा मुलगा मुंबईला चला भाऊ सिटी अशा शोमध्ये जाऊ शकतो आणि त्याचं मला विज्ञान म्हणजे घर कसं चालतं तर झाडाचं डिंक काढून तेव्हाच त्यांचं घर चालणार, असं चालत नाही. तेव्हा ते झाडाचा पाला असतो त्याला औषधी तयार होतात. तर अशा दोन चारशे रुपये मजुरी करणारे ते नंदुरबारचे, म्हणजे बारा किलोमीटर आपल्याला रस्ता आहे पण त्यांना रस्ता नाही, पूर्ण रस्ता त्यांचा डोंगरातूनच आहे. बारा किलोमीटर त्यांना आकडीची पेटी जर आणायची असली तर ते ती घ्यायला सुद्धा त्यांना बारा किलोमीटर पायी पायी जावं लागतं. आपल्याला जर दुकानात दुधाची पिशवी घ्यायला पाठवलं तर आपण तिथं जात नाही, म्हणजे बारा किलोमीटर आकडीची पेटी घ्यायला सुद्धा त्यांना डोंगरातून जावं लागतं. मग विचार करा, हे ओरिजिनल आदिवासी आहेत का नाही? आणि त्याच्यानंतर गरिबी पदर पडली ना तरी गर्व जात ना ह्या गाण्याचे प्रसिद्ध गायक अनिल भाऊ कुंवर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
हो ना.